नमस्कार, आम्ही आलेलो आहे कर्जतला. कर्जतमध्ये कस्तूर फार्म म्हणून आहे, तिथे आम्ही आज आलेलो आहे आणि खूप सुंदर फार्म आहे आणि एक जवळजवळ 10 टेंट आणि एक 2 रूम्स आणि एक डॉक्युमेंटरी हॉल आहे, 2 स्विमिंग पूल आहेत. आपण सगळं ते पाहणार आहोत. तर चला पाहूया कस्तूर फार्म. हे कस्तूर फार्मचं गेट आहे. हे बघा, इथे सुरुवातीलाच त्यांनी फोन नंबर दिलेले आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते देणारच आहे. आणि अतिशय सुंदर आहे. तुम्ही साधारणपणे रेल्वे स्टेशनपासून कर्जतवरून अर्ध्या तासात इथे पोहोचू शकता. रिक्षावाला तुम्हाला 200 250 ते 300 रुपये घेतो, आणून सोडतो इथे. आणि पुण्यापासून साधारणपणे 3-3.5 तासात तुम्ही इथे पोहोचता. आणि दादरपासून 1-2 तासामध्ये तुम्ही इथे पोहोचू शकता. इथली खासियत म्हणजे इथलं जेवण खूप सुंदर आहे. इथल्या ज्या जेवण बनवणाऱ्या मॅम आहेत त्या खूपच सुंदर जेवण बनवतात. म्हणजे मी काल जेवले तर भयंकर जेवण आवडलं, त्यामुळं ती एक खासियत म्हणू शकतो आपण इथली. आणि 2 स्विमिंग टँक आहेत, तर तुम्ही पोहण्याचा प्रचंड आनंद इथे घेऊ शकता. आणि हे टेंट आहेत, एकूण 10 टेंट आहेत. इकडे 5 आहेत आणि इकडे 3 आहेत, 8 टेंट आहेत. तर टेंट पण खूप छान आहेत. मुख्य म्हणजे टेंटमध्ये तुम्हाला त्यांनी हे दिलेलं आहे, कूलर दिलेला आहे आणि वरती असं छत केलेलं आहे पत्र्याचं, त्यामुळे टेंट गरम होण्याचा विषय नाही, हवेशीर आहे. आणि शिवाय कूलर दिलेले असल्यामुळे टेंटमध्ये तुम्ही राहू शकता मस्तपैकी. आणि जर सकाळी लवकर उठलात तर तुम्हाला टेंटमधनंच सूर्योदयसुद्धा दिसू शकतो. ही पूर्व दिशा आहे आणि अतिशय सुंदर सूर्योदय बघायला मिळतो. तर टेंट आपण आधी आतून पाहूयात. हे बघा, 3 लोकांसाठी टेंट आहे. छान टेंट आहेत अगदी. आणि कूलर वगैरे दिलेला आहे त्यांनी. हे बघा, कूलर आहे दिलेला आणि अजिबात गरम होत नाही. आता मी आत्ता दुपार आहे इथे, तर टेंटमध्ये अजिबात गरम होत नाही, हवेशीर आहे. समोरच स्विमिंग पूल आहे, सूर्योदय बघायला मिळेल. भरपूर आंब्याची झाडं आहेत, म्हणजे आंब्याचीच वनराई आहे असं म्हणलं तरी चालेल. त्यामुळे आंब्याच्या झाडाखाली बसून तुम्ही मुक्त, शांत, निवांत आनंद घेऊ शकता. हे जे टेंट आहेत, ह्या टेंटसाठी जे वॉशरूम आहेत ते ह्या बाजूला आहेत.
स्विमिंग टँकच्या इकडच्या बाजूला. टेंटमधल्या लोकांसाठी हा स्विमिंग पूल आहे आणि पलीकडे एक जो स्विमिंग पूल आहे तो तिथे रूम्स आहेत, त्या रूममधल्या लोकांसाठी आहे. तर इथले वॉशरूम पण आपण पाहूयात. इथे छान मोठा आवार पण आहे. स्विमिंग पूलमध्ये गाणी लावून तुम्ही छानपैकी खेळू शकता. इथेही तुम्ही आरामात बसून खाऊ पिऊ शकता छान. इकडे लेडीज वॉशरूम आहे टेंटच्या लोकांसाठी. वेस्टर्न टॉयलेट आहे आणि गरम पाण्याची गिझर आहे. 24 तास गरम पाणी आहे आणि अतिशय नीट क्लीन स्वच्छ आहे. 4 वॉशरूम आहे तिथे आणि बेसिन आहे, आरसा आहे, बेसिन आहेत. इथे पण एक आरसा आहे बेसिनच्या वर. स्वच्छता भरपूर आहे. या बाजूला जेंट्सचे वॉशरूम आहेत. 4 वॉशरूम इकडे आहेत. इकडेही बेसिन आहे आणि एक हे बघा आरसा आहे. छान आहे वॉशरूम. आता आपण रूम पाहायला जाऊ. आता आपण रूमकडे चाललोय. जवळच नदी आहे आणि नदीवर तुम्ही रिव्हर राफ्टिंगचा आनंद घेऊ शकता. राफ्टिंगची सोय आहे, जी सोय सर्वसाधारणपणे कुठल्याही रिसॉर्टच्या जवळपास नसते, पण ती ह्या रिसॉर्टच्या जवळ आहे, त्यामुळे वेगळा आनंद तुम्ही घेऊ शकता. इथे किचन आहे त्यांचं आणि इथे तुम्हाला जेवणाची सोय आहे. इथे छान त्यांनी डेकोरेट केलेलं आहे सगळं. हे बघा, लाकडावरती पेंट केलेलं आहे सगळं, खूप सुंदर आहे. आणि इथे डायनिंग आहे. आता रूमकडे जाऊ आपण. या बाजूला रूम आहेत, 2 रूम आणि एक डॉक्युमेंटरी हॉल आहे. आणि ह्या रूमसाठी आणि डॉक्युमेंटरी हॉलसाठी इथे मोठाच्या मोठा स्विमिंग टँक आहे, तर तोही आपण पाहूयात. स्विमिंग टँक बघा, दोन्हीही स्विमिंग टँक अतिशय स्वच्छ आणि क्लीन आहेत. पाणी एकदम स्वच्छ आहे आणि खूप सुंदर आहे, निळशार पाणी छान. आता आपण रूम पाहू. फॅमिली रूम आहे बघा. इथे खाली तिघंजणं आरामात झोपू शकतात आणि इथे वरती तिघंजणं आरामात झोपू शकतात. 6 जणांसाठी रूम आहे. आणि इथे छोटासा कपाट पण आहे, AC आहे, पंखा आहे आणि मुळातच खूप हवेशीरच आहे आणि छान सजवलेली आहे रूम. वॉशरूम आहे, मोठं आहे वॉशरूम आणि एक वेस्टर्न टॉयलेट आहे. गरम पाण्याची सोय आहे, 24 तास थंड गरम पाणी आहे आणि आरसा आहे. खूप छान आहे आणि स्वच्छता प्रचंड आहे, अगदी क्लीन नीट स्वच्छ आहे.
ही दुसरी रूम आहे. इथे पण 3 बेड आहेत आणि इकडे पण खाली 3 बेड आहेत आणि AC आहे, पंखा आहे आणि छान POP केलेल्या रूम आहेत. सुंदर, स्वच्छ, नीट आणि क्लीन. इथेही अटॅच वॉशरूम आहे. हे बघा, वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे. आता आपण डॉक्युमेंटरी हॉल बघू. आंब्याच्याच वनराईत आम्ही आलेलो आहे. आंबे बघा किती लागलेले आहेत. प्रत्येक झाडाला भरपूर आंबा आहे आणि अगदी सहज हाताला येईल असे आंबे आहेत, खूप लागलेले आहेत. आपण इथे निसर्गरम्य वातावरणात अगदी शांत आरामात राहू शकतो. हा डॉक्युमेंटरी हॉल आहे. हे बघा, खूप मोठा आहे. इथे जवळजवळ 9 लोक आरामात झोपू शकतात. आणि इथेही AC आहे, 2 पंखे आहेत आणि कपडे ठेवण्यासाठी, सामान ठेवण्यासाठी कपाट आहे. इथे हँगर आहेत कपडे अडकवायला आणि 2 वॉशरूम आहेत. इकडे एक वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे, आरसा आहे, बेसिन आहे. इथेही एक वॉशरूम आहे, गरम पाण्याची सोय आहे. आणि तुम्हाला जादा गादा जर अजूनही जास्त लोक तुमच्याबरोबर असतील तर जादा गाद्या तुम्हाला दिलेल्या आहेत, तुम्ही इथे टाकून आरामात झोपू शकता. सामान आमचंच आहे, आम्ही हाच हॉल आम्ही वापरलेला आहे. छान आहे, वरती POP वगैरे केलेलं आहे, गरम अजिबात होत नाही, मस्त. आता आपण इथले जे मॅनेजर आहेत त्यांच्याशी बोलूयात. इथले मॅनेजर पद्माकर, त्यांच्याशी बोलू आपण.
नमस्कार. आणि इथले रेट्सही म्हणजे रिजनेबल आहेत. रूम्स जे आहेत ते विकेंडला 2500 ते 2000 रुपये घेतले जातात आणि वीकडेजमध्ये 1800 ते 1700 घेतले जातात. टेंटचे 1500 नाही, जेवणाचं समाविष्ट त्यात असतं. एका टेंटमध्ये 3 लोक आरामशीर राहतात. तर आपल्याकडे 7 टेंट आहेत, त्या हिशोबाने आपले 7 त्रिक 21 लोक टेंटला राहतात. टेंटमध्ये आपला कूलर आहे, कूलरची पण सुविधा आपण दिलेली आहे टेंटमध्ये. जो आपण कॉस्ट घेतो त्याच्यामध्ये तुमचं जेवण, सकाळचा नाश्ता, चहा हे तुम्हाला दिलं जाईल त्यात.
तर असं हे कस्तूर फार्म तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि ज्या वेळेला तुम्ही मुंबई साईडला याल, कर्जतला याल, त्यावेळेला कस्तूर फार्मला नक्कीच भेट द्या. तुम्हाला मनमुराद आनंद घेता येईल इथल्या वातावरणाचा आणि रिव्हर राफ्टिंग करता येईल. तर बघा कसं वाटतंय ते आणि एकदा तरी नक्कीच भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.